नमस्कार, मी ज्योतिष किचन रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मेथी व डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहे. लाडूसाठी लागणारं साहित्य: काजू 30 ग्राम, पिस्ता 10 ग्राम, 50 ग्राम तूप, बदाम 30 ग्राम, खसखस 10 ग्राम, मेथी दाणे 15 ग्राम, डिंक 50 ग्राम, वेलची, खारीक खोबरं पावडर 300 ग्राम, गूळ 250 ग्राम. मेथीच्या दाण्यांची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊ. मेथीच्या दाण्यांची पेस्ट करून घेतली. पावडरमध्ये 1.5 चमचा तूप, अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायची. बदाम आपण बारीक करून घेऊ. आपले बदाम बारीक करून झाले. काजू बारीक करून घेऊ. काजू आपले बारीक करून झाले आहे. आता पिस्ता बारीक करून घेऊ. पिस्ता बारीक करून झालाय. गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. त्यामध्ये आपण खसखस टाकू. आपली खसखस भाजून झाली आहे. आता 1 चमचा तूप, बदाम भाजून घेऊ. 1 चमचा तूप, काजू परतून घेऊ. काजू परतून झाले. 1 चमचा तूप, पिस्ता परतून घेऊ. पिस्ता परतून झाले आपला. 2 चमचे तूप, डिंक तळून घेऊ. डिंक तळून झालाय आपला. खारी खोबरं पावडर आपण आता भाजून घेऊ. 2 चमचे तूप, मेथीची पेस्ट आपण परतून घेऊ. गूळ परतून घेऊ. त्यावर 1 चमचा पाणी. खारी खोबऱ्यामध्ये मेथीची पेस्ट घालू, बदाम घालू, काजू घालू, पिस्ता घालू, डिंक पावडर घालू, खसखस घालू, त्यावर वेलची पावडर. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यावर गूळ मिक्स करून घेऊ आपण.
मिक्स करून झालं आपलं. त्यामध्ये आपण आता थोडं तूप टाकू. त्यामध्ये आपण तूप टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. आपला लाडू बांधून झाला आहे. आता आपण सगळे लाडू बांधून घेऊ. आपले मेथीचे आणि डिंकाचे लाडू तयार झाले आहे. आपले मेथी आणि डिंकाचे लाडू अगदी सहज असे तयार झाले आहे. तुम्हाला आमचे मेथी व डिंकाचे लाडू आवडले असेल तर नक्की कमेंट करून सांगा.